भाऊ बस ताई बत्तीस वर्ष सांगायला माझी मी सगळ्यांना माहिती एकदा काम आयुष्यामध्ये एकदा पाणी नव्हतं माझ्या बापानं बिकाजूर फेडरेशन आहे ना नाता भाऊच्या प्रचारासाठी एकोणनव्वद ला नोकरी सोडलेली आहे रस्त्यावर आले होते आम्ही मी सांगतोय विश्वास ठेवणार फेडरेशन तपास करा बर्ड तर्फ गेलो होतं एकोणीशे एकोणव्द ला माझ्या बापाला एम काम झालेला माणूस आहे हा तुझा प्रचार केला ह्या मला विचारताय का तू कधी आला विचारू नका चुकीचा एकदम तुम्हाला तुमच्या माहिती शपथ आहे बोला ना मला संध्याकाळी मला माहित पडलेलं आहे की असं काही व्हिडिओ व्हायरल होतोय नाही ज्या तिथल्याच उपस्थितीपैकी कोणीतरी वाय व्हिडिओ व्हायरल केला अशी पण माझ्या कानावर बातमी आहे आणि ह्या संदर्भात नक्कीच मी आमच्या वर वरिष्ठांशी सुद्धा बोललेली आहे मला असं वाटतं ही गोष्ट ही मागच्या आठ दिवस आधीची आहे आता त्याच्यामध्ये काही तथ्य नाहीये हा हे ह्या सगळ्या ह्या गोष्टी सगळ्या घडल्यानंतर आदरणीय गिरीश भाऊने सुद्धा माध्यमांशी बोलताना सांगितलेलं आहे की जे छोटे मोठे विषय होते ते गिरीश भाऊने या सगळ्या लोकांशी बोलून ते दूर केलेलं आहे आणि ही सीट आम्ही पाच लाखाच्या मताने निवडून देऊ असं सुद्धा आश्वासन आदरणीय गिरीश भाऊने दिलेलं आहे विषय हा आहे की जेव्हा आदरणीय गिरीश भाऊ त्या बैठकीमध्ये उपस्थित आहे म्हणजे कोर कमिटीचीच बैठक म्हणा मंगेशदादा असतील राजूमामा असतील स्मिता ताई मी एज चौधरी एवढे सगळे वरिष्ठ बसलेले आणि जेव्हा एखादे कार्यकर्ते तक्रार करतात सावयिक येतात तक्रार असतेच आम्ही पण काम करताना बऱ्याचशा चुका आमच्याकडनं पण होत असेल मी असं म्हणत नाही की आम्ही चुकत नाही थोडेफार विषय होतातच कारण शेवटी आज एवढा मोठा मतदारसंघ आज कोणी ना कोणी माझ्याकडनं पण दुखवलं गेलं असेल पण विषय हा आहे की हा व्हिडिओ कोर कमिटीचा व्हिडिओ हा बाहेर अशा पद्धतीने व्हायरल करणं हे चुकीचं आहे कारण की भारतीय जनता पार्टी शिस्त प्रिय पार्टी आहे शिस्तीने सगळे इथे काम होत डिसिप्लिन वाली पार्टी आहे तर मला असं वाटतं की पक्ष या सगळ्या गोष्टींची दखल घेईल आणि जो कोणी हे सगळं विषय त्यांनी बाहेर आणलेला आहे त्या संदर्भात पक्ष त्यांना विचार न करेल महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडे टी व्यूज सोबत शेअर करा सबस्क्राईब करा आणि मग बेल ऐकॉन प्रेस करा